आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मिरज शहर व तालुका रास्त भाव धान्य दुकान संघटनेचे तहसील कार्यालयासमोर आंदोलन. पॉज मशीन जमा करून घ्या, अन्यथा यावर मार्ग काढा, तहसीलदारांना दिले निवेदन. मिरज तालुका रास्त भाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने पॉज मशीनला सर्व्हर प्रॉब्लेममुळे त्रास होत असल्याने आज तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. पॉज मशीन सर्व्हर डाऊन असल्यामुळे रेशन धारकांना आणि दुकानधारकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने आज मिरज शहर व तालुका रास्त भाव धान्य दुकानदार संघटनेने तहसीलदार कार्यालय येथे आंदोलन करून पॉज मशीन हे तहसीलदार ऑफिसला जमा करण्याकरिता आले होते. यावेळी त्यांनी तहसीलदार यांच्याशी चर्चा केली. सर्व्हर व्यवस्थित चालू झाल्यानंतर पॉज मशीन परत आम्हाला द्यावे, त्यानंतर आम्ही धान्य वाटप पूर्ण करू. तसेच शासनाकडून ऑफलाईन धान्य वाटपासाठी परवानगी मिळाली आहे असे समजते, परंतु धान्य वाटप केल्यानंतरही ते ऑनलाईन वाटप करावे लागणार आहे. त्यावेळी सुद्धा सर्व्हरचा प्रॉब्लेम येण्याची दाट शक्यता आहे. तसेच ऑफलाईन वाटप केल्यानंतर कमिशन कशा प्रकारे मिळणार आहे याबाबत कोणत्याही प्रकारचा खुलासा झालेला नाही. त्यामुळे दुकानदारांमध्ये संभ्रम व्यवस्था निर्माण झाली आहे. यासाठी ऑनलाईन वाटप होण्यासाठी प्रयत्न व्हावा, जेणेकरून त्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. यावेळेस तहसीलदार यांनी तुमच्या मागण्या आम्ही वरपर्यंत पाठवू आणि मशीन जमा करू नका अशी विनंती केल्याने आजचे आंदोलन हे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी आणि रास्त धान्य दुकान मालकाशी चर्चा करून स्थगित करणार असल्याचीही माहिती यावेळी दुकानधारकांनी दिली.
तालुका रास्तभाव दुकानदार संघटनेच्या वतीने आज मिरज तहसीलदार यांच्याकडं आज आम्ही पॉश मशीन जमा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही धान्य वाटप करत असताना ग्राउंड लेवलला सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे आम्हाला सर्व रेशन दुकानांना फार त्रास होत आहे. कार्डधारक आमच्या अंगावर येत आहेत, वादावादीचे प्रसंग होत आहेत, तरीही आमच्या सर्व दुकानदारांनी संयम ठेवलेला आहे की जेणेकरून कार्डधारकांना समजावून सांगून त्यांना काय अडचणी आहे ते समजावून सांगून कार्डधारकांना शांत करण्याचं काम आम्ही रेशन दुकानदार सर्व करत आहोत. परंतु सर्व्हरच्या प्रॉब्लेमबद्दल आम्ही ज्या ठिकाणी अधिकाऱ्यांना फोन करेल ते सर्व अधिकारी वरून आहे, वरून आहे असं उत्तर देत आहेत. आम्हाला ठोस आश्वासन त्या ठिकाणी ऑफिसकडून किंवा अधिकाऱ्याकडून कोणाकडून मिळत नाही. परंतु आम्हाला DSO साहेब असतील, तहसीलदार मॅडम असतील, प्रांत साहेब असतील, पुरवठ्याचे अधिकारी सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, आमच्या पाठीशी ते आहेत. म्हणून आम्ही हे आजचं पॉश मशीन जे आंदोलन आम्ही करणार आहोत त्याबाबत आम्ही आताच तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला विनंती केलेली आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुमच्या मागण्या आम्ही वर पाठवतो आणि पॉश मशीन आपण जमा न करता आपलं आंदोलन मागं घ्यावं असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याबाबत आता आम्ही थोड्याच वेळामध्ये आमच्या सर्व दुकानदारांची बैठक घेऊन चर्चा करून आम्ही ते मॅडमचं जे दिलेलं आहे आश्वासन ते आम्ही दुकानदारापुढे मांडणार आहोत आणि सर्व दुकानदारांच्या चर्चेनं आम्ही आजचं या आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत. परंतु जर यामध्ये परत आणि कुठला बदल झाला नाही किंवा आम्हाला परत त्रास व्हायला लागला तर याच्यापेक्षा उग्र असं आंदोलन आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं करणार आहोत असं या ठिकाणी आम्ही आश्वासन देत आहोत.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.